नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
श्रीक्षेत्र नरसिंहपूर येथे संत शिरोमणी नामदेव महाराज सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी रौप्य महोत्सवी वर्ष सोहळा संपन्न. वाळवा तालुक्यातील श्रीक्षेत्र नरसिंहपूर लक्ष्मी नृसिंह प्रसन्न तथा संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा आज आशीर्वादाने पावन झालेल्या संत भूमीमध्ये आज भक्तिमय गजरात संपन्न झाला. यावेळी संपूर्ण नरसिंहपूर पंचक्रोशीतील वारकरी मंडळी तसेच सांप्रदायिक भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन संत शिरोमणी नामदेव महाराज शिंपी समाज, माननीय परदेशी, माननीय बारटक्के, माननीय रासनकर, माननीय भस्मे व इतर मान्यवर व भाविक यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी प्रथम समाधी पूजन, अभिषेक, वीणापूजन, आराधना, भजनवादन सोहळा घेऊन ठीक बारा वाजता उपस्थितांच्या वतीने फुले वाहण्यात आली. यानंतर उपस्थित भक्तजनांना भोजन अशा स्वरूपात हा सुंदरसा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण.